नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रामध्ये सोयाबीनची सध्या काय स्थिती चालू चालू आहे, कोणत्या बाजार समितीमध्ये आज सोयाबीनला किती भाव मिळतोय, ही संपूर्ण माहिती आज आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे जळगाव, आवक आलेले एकशे एक्केचाळीस क्विंटलची, किमान दर भेटला आहे चार हजार आठशे ब्याण्णव रुपये आणि कमाल दर भेटला आहे चार हजार आठशे ब्याण्णव रुपये. यापुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आलेले चौतीस क्विंटलची, इथे किमान दर भेटला आहे तीन हजार आठशे रुपये आणि कमाल दर भेटला आहे तीन हजार नऊशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती आहे चंद्रपूर, आवक आलेले सदुसष्ट क्विंटलची, इथे किमान दर भेटला आहे तीन हजार सहाशे पंचेचाळीस रुपये आणि कमाल दर भेटला आहे चार हजार तीस रुपये. यापुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी, आवक आलेले सहा क्विंटलची, किमान दर भेटला आहे तीन हजार नऊशे आणि कमाल दर भेटला आहे तीन हजार नऊशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे सिल्लोड, आवक आलेले चोवीस क्विंटलची, इथे किमान दर भेटला आहे चार हजार रुपये आणि कमाल दर भेटला आहे चार हजार शंभर रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे चालू सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.